नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी Sandeep kothawal आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल. एकंदरीत बघा मित्रांनो, आपण बघतोय का मार्केटमध्ये काय होतंय आणि आज सोमवार होता. आपण आज बघितलं का मार्केटनं आज मित्रांनो भयानक उथा, म्हणजे काय म्हणतो ना आपण उथलपुथल, भयानक उथलपुथल आज मार्केटमध्ये दिसली. आपण बघितलं असेल साधारणतः Nifty 40-50 पॉईंटच्या आसपास मायनसमध्ये ओपन झाला आणि मित्रांनो दिवसभर त्या रेंजच्या आसपास कन्सोलिडेशन झालं. म्हणजे का म्हणजे काय आपण म्हणूया ती जी अशी रेंज होती ती रेंज होती 21,700 ते 21,750च्या आसपासची रेंज. त्या रेंजमध्ये कन्सोलिडेशन झालं आणि नंतर दुपारी 12:30 1च्या आसपास आपल्याला ब्रेकआउट भेटला आणि जवळजवळ 21,825च्या आसपासचा टॉप मारला. पण आज मित्रांनो सगळेच मार्केट म्हणजे सगळे एशियन मार्केट बंद होते, युरोपियन मार्केट बंद होते, USचे मार्केट बंद होते आणि त्याच्यामुळं मग जे थोडे गुंतवणूकदार होते थोडे धास्तावलेले होते, बाबा आज नेमकी जर ओपनिंग झालं तर काय होईल. आणि मग त्याच्यामुळे मित्रांनो शेवटच्या आपल्या अर्ध्या तासामध्ये प्रॉफिट बुकिंग झाली आणि मार्केटने जेवढा गेन केला होता तेवढा गेन मित्रांनो मार्केटने आज परत गिवअप केला. आणि मित्रांनो जवळजवळ बघा 100 पॉईंट प्लसचं मार्केट एक वेळ परत -40पर्यंत गेलं होतं, पण परत शेवटी क्लोजिंगला परत 10 पॉईंट Nifty वरती क्लोजिंग झाली. बँक निफ्टीचं पण तसंच. बँक निफ्टी मित्रांनो <clears throat> जवळजवळ बँक निफ्टी आपण बघितलं असेल दिवसभर मायनस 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 होती आणि का जर म्हणजे तिचा आजचा लो बघितला तर 48,000चा लो होता, नंतर 48,450चा टॉप मारला आणि परत क्लोजिंगला 48,200च्या आसपास बँक निफ्टी आली. तर मित्रांनो ही जी आहे ती भयानक उथलपुथल आज आपण बघितली सोमवार दिवसात. आता उद्या मंगळवार आहे, मंगळवारी नेमकी मार्केटमध्ये काय होणार आहे तर आपण मित्रांनो त्याची जी चर्चा आहे ती त्याची चर्चा आपण सविस्तरपणे करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण एकंदरीत असं बघतोय आज बघा, तर आपण साधारणतः पहिल्यांदा निफ्टीचा चार्ट बघूया. तर आता हा निफ्टीचा चार्ट बघितल्यानंतर बघा मित्रांनो, आज आपण बघितलं असेल बघा साधारणतः बघा ह्या म्हणजे जो हा साधारणतः किती 21,687 चा जो हा निफ्टीचा जो लो होता तर तो लो सकाळचा आज परत क्लोजिंगच्या वेळेस निफ्टीने मित्रांनो परत एकदा तिथं येऊन मित्रांनो गवसणी घातली आणि तिथून परत का जवळजवळ 60 पॉईंटचा बाउन्स बॅक दिला. आता आपण बघितलं असेल जवळजवळ दिवसभर मार्केट मित्रांनो कन्सोलिडेशन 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 आणि हा इथं एक ब्रेकआउट जो काय आहे भेटला. आता तो ब्रेकआउट कुठला होता मित्रांनो, शुक्रवारचा ब्रेकआउट होता, तो होता 21,750चा जो शुक्रवारचा टॉप होता तो टॉप जसा निफ्टीने क्रॉस केला तो क्रॉस केल्यानंतर तिथून जवळजवळ 70 पॉईंटची रॅली आली, जवळजवळ 21,820पर्यंत निफ्टी गेला. आणि आपण बघितलं असेल मित्रांनो आणि त्याच्यानंतर कुणाला काही कळायच्या आतमध्येच परत निफ्टीने जवळजवळ आपण बघितले असेल मित्रांनो 140 पॉईंटचा परत जोराचा असा दणका दिला आणि परत खाली आला निफ्टी. आता मग आपल्याला करायला काय पाहिजे? तर आपल्याला करण्यासारखं बघा मित्रांनो, आता आपण जर हा लावला, आपण हा एका दिवसाचा चार्ट लावला, आपण महिन्याभराचा चार्ट आता लावूया. महिन्याभराचा जर चार्ट आपण बघितला तर आपल्याला महिन्याभराच्या चार्टवरती आपल्याला सपोर्ट कुठे दिसतो, म्हणजे सपोर्ट कुठे दिसतोय. सपोर्ट बघा मित्रांनो, आपल्याला हा पहिला सपोर्ट बघा, हा जो इथं हा जो डाऊनफॉल होता, तर हा डाऊनफॉलचा जो टॉप आहे तर टॉप आता मित्रांनो तो येतोय बघा, कुठे येतोय तो जवळजवळ 21,543. तर म्हणजे आपल्याला निफ्टीला मित्रांनो सपोर्ट राहील सगळ्यात महत्त्वाचा तो 21,543चा हा सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट आहे. आणि मित्रांनो त्याच्यानंतरचा जो सपोर्ट आहे तर दुसरा सपोर्ट आपल्याला कुठे आहे, तो दुसरा सपोर्ट येतोय मित्रांनो डायरेक्ट बघा तो 21,467चा सपोर्ट आणि त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट 21,200चा सपोर्ट येतोय. तर मग आपल्याला करायला काय पाहिजे? तर मग आपण निफ्टीमध्ये बघा मित्रांनो, निफ्टीमध्ये आपल्याला एकंदरीत जर आठवड्याभराचा आपण चार्ट लावला तर आपण बघतोय साधारणतः 21,650 ते 21,750 या रेंजमध्ये निफ्टीचं कन्सोलिडेशन होते. ते आपण बघतो बघा किती मित्रांनो साधारणतः किती तारखेपासून आहे ते, तर आता ते जवळजवळ मित्रांनो जवळजवळ 3-4 दिवसाचं जे आपण म्हणतो ते का जवळजवळ 3-4 दिवसाचं कन्सोलिडेशन आहे. आणि आज त्याच्यामध्ये आज एकदम सगळ्यात मोठे कॅन्डल म्हणजे जसा ही 21,000चा जो निफ्टीचा रेजिस्टंट होता आणि तिथून जवळजवळ 150 पॉईंटचं निफ्टीचं करेक्शन झाले. आता बघा तर आता हे जे कन्सोलिडेशन आहे तर या कन्सोलिडेशनचा जो साधारणतः लो आहे तो आहे मित्रांनो किती 21,684. आता तो लो मित्रांनो तो लो सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि आज मार्केटने क्लोजिंगच्या वेळेस बरोबर तो जो काय लो होता तो लो आपण म्हणूया तो लो मेंटेन केला आहे. मग आपल्याला करायचं काय बघा, आता बघा हा इथे आपण बघूया बघा, हा इथे आपल्याला एक मित्रांनो मोठा ब्रेकआउट भेटला होता. तो कधी भेटला होता बघा, हे असं कन्सोलिडेशन झालं किती 21,459चा त्याच्या ब्रेकआउट भेटला आणि परत कुठपर्यंत आलं जवळजवळ 21,596पर्यंत आणि परत थोडं कन्सोलिडेशन झालं, ब्रेकआउट भेटला आणि परत निफ्टी आला 21,674पर्यंत. तर मग आपल्याला बघा मित्रांनो बघा ही जी रेंज आहे बघा म्हणजे हा जो इथं आपल्याला जो ब्रेकआउट भेटला आहे त्या ब्रेकआउटचा जो टॉप आहे तो टॉप आहे मित्रांनो किती 21,594, म्हणजे साधारणतः 21,600 आपण लमसम पकडूया.
तर आपल्याला मित्रांनो त्या रेंजला जर समजा निफ्टी आला तर त्या रेंजला आपल्याला बाय करायचं आहे. म्हणजे आपली बायची रेंज फिक्स झाली. बायची रेंज झाली निफ्टीची फिक्स मित्रांनो, ती आहे आपली 21,600च्या आसपास किंवा 21,550. आणि आपली मित्रांनो निफ्टी आपल्याला जे काही सेलिंग करायची आहे त्याची रेंज आहे ती 21,800च्या आसपासची. मग जर बाय केलं तर आपल्याला टार्गेट किती भेटतील? बाय जर केलं तर आपल्याला टार्गेट परत मित्रांनो 21,800पर्यंत भेटतील. आणि आपण जर समजा सेल करायला जर चान्स घेतला वरती 21,800ला तर मग आपल्याला मित्रांनो आपल्याला तिथून जे काय म्हणूया आपण साधारणतः 150 ते 200 पॉईंटचे टार्गेट आपल्याला निफ्टीमध्ये भेटतील. तर हे आपण मित्रांनो आपण विचार करतोय मंगळवारचा. आता आपण बघूया मित्रांनो निफ्टी बँकचा चार्ट. आता निफ्टी बँकमध्ये आपण एकंदरीत जर बघितलं तर हे बघा, त्याचा चार्ट आपण लावूया मित्रांनो निफ्टी बँकचा. कॅन्डलमध्ये टाकू त्याला आपण निफ्टी बँकला. ओके, बघा आता हा आपण एका आठवड्याचा जरी चार्ट लावला, हे बघा आता इथं आपण बघा इथं हा जो टॉप आहे तो किती 48,623 म्हणजे 48,640च्या आसपासचा. आता तो 48,640 हा झाला आपल्याला बँक निफ्टीसाठी मित्रांनो खूप मोठा रेजिस्टंट. आता तो रेजिस्टंट क्रॉस केल्याशिवाय परत बँक निफ्टीमध्ये आपल्याला असं वाटत नाही का मोठी तेजी येईल. आणि आपल्याला बघा मित्रांनो, बघा हा जो इथं आपल्याला साधारण कन्सोलिडेशन दिसतं हे बघा एवढ्या ह्या एरियामधलं ते आहे 48,000च्या आसपासचं. आणि आज बँक निफ्टीने मित्रांनो का जो तो लो आहे तो लो आज मित्रांनो बँक निफ्टीने क्रॉस करायचा आज थोडा विचार केला होता, पण शेवटी शेवटी परत बँक निफ्टीवरती खेचली गेली. पण बँक निफ्टीला आपल्याला मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट कुठे आहे ते आपण बघूया. आता बघा बँक निफ्टीला बघा इथे ह्या साईडला आपल्याला कन्सोलिडेशन दिसतंय. इथे बघा हे आपल्याला इथे कन्सोलिडेशन दिसतंय जो 47,800च्या आसपास, आणि तिथून ब्रेकआउट भेटला तर परत 48,200पर्यंत बँक निफ्टी गेली होती. आणि तिथून परत थोडासा वरती ते बहुतेक साधारण गॅप अप ओपनिंग झाले ते 48,500च्या आसपास. पण आपल्याला मित्रांनो बघा हा बँक निफ्टीचा आपल्याला बाईंग झोन आहे तो 47,700 ते 48, तर 47,700 ते 47,800च्या आसपास. आणि आपला बँक निफ्टीला मित्रांनो जो स्टॉप लॉस आहे हा आठवड्याचा लो 47,460, पण आपण 47,500च्या आसपास पकडायला पाहिजे. आता जर आपण ह्या रेंजला जर मित्रांनो बँक निफ्टी बाय केली तर आपल्याला टार्गेट भेटतील बघा ह्या रेंजच्या आसपासचे. पहिलं आपल्याला टार्गेट भेटेल 48,000, 48,200. 48,200च्या वरती जर सस्टेन झाला तर आजचा टॉप जो होता तो 48,450च्या आसपास. आपल्याला बँक निफ्टी सेल कुठे करायची? आता बघा हा जो एरिया आहे बघा हा एरिया, तर ह्या एरियाच्या आसपास आपल्याला बँक निफ्टी मित्रांनो सेल करायला काही हरकत नाही.
आणि मग मित्रांनो बघा, ह्या एरियामध्ये जर आपण बँक निफ्टी सेल केली तर आपल्याला तिथून साधारणतः आपलं टार्गेट पहिलं राहील 48,600च्या आसपास. जर आपण सेल केली तर आपलं टार्गेट राहील पहिलं 48,200, 48,000. 48,000 जर ब्रेक केला तर मग 47,800पर्यंतचे टार्गेट आपल्याला बँक निफ्टीमध्ये मित्रांनो भेटू शकतात. आता आपण जर थोडा मोठा व्ह्यू जर बघितला तर मग मित्रांनो मोठा व्ह्यू जर बघितला तर बघा, हे इथं कन्सल्टेशन झालेलं आहे ते जवळजवळ 44,200, तर म्हणजे ते साधारण 44,000च्या आसपास. आणि तिथून मित्रांनो वन वे रॅली दिलेली आहे बँक निफ्टीने ती 46,500, म्हणजे 2500 पॉईंटची तिथून रॅली दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो हा जो 46,500 जो आहे ना, तो 46,500 हा आपल्याला बँक निफ्टीसाठी सगळ्यात महत्त्वाचा मोठा सपोर्ट आहे. पण त्याच्या आधीचा सपोर्ट बघा, इथल्या ह्या रेंजचा सपोर्ट 47,500च्या आसपास. आणि मित्रांनो बघा, आता हे इथं पण बघा, हा इथे मोठा गॅप तयार झालेला आहे बँक निफ्टीमध्ये, तो कितीचा आहे? 44,800 ते जवळजवळ मित्रांनो 46,600पर्यंतचा. तर हे जे गॅप आहेत ना, ते सुद्धा गॅप मार्केट आज ना उद्या मित्रांनो फिलअप करणारच आहेत. आणि तेव्हा मित्रांनो बघा, तर हे एकंदरीत आपण आता जे काय बघितले आहेत मित्रांनो निफ्टीचा, बँक निफ्टीचा ग्राफ, आणि आपल्याला त्याच्यामध्ये निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये काय करता येईल तर ती आपण सगळी मित्रांनो माहिती आजच्या भागामध्ये घेतलेली आहे. आणि का मित्रांनो तेव्हा जरी माहिती चांगली वाटली असेल, जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र.